भव्य असं राज्यस्तरीय कृषी, डेअरी, पशुपक्षी प्रदर्शन दिनांक तेवीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी हे चार दिवस आपल्या या पंढरपूरमधील रेल्वे ग्राउंडवरती या प्रदर्शनाचं, महोत्सवाचं, भारत कृषी महोत्सवाचं आयोजन लोकनेते भारतनाना भालके फाउंडेशन पंढरपूर मंगळवेढा आणि समस्त भालके प्रेमींच्या वतीनं आयोजित केलेलं आहे. या महोत्सवामध्ये शेती, कृषी, डेअरी, पशुपक्षी, शेतीच्या बाबतीत कमीत कमी दिवसामध्ये जास्तीचं उत्पादन, कमीत कमी क्षेत्र, कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीचं उत्पादन कसं घेता येईल, त्याचबरोबर आपल्या शेतीला जोडधंदा, पूरकधंदा म्हणून ग्रामीण भागातले शेतकरी त्या ठिकाणी दुग्ध व्यवसायाकडं जे बघितलं जातं, पूरक व्यवसाय म्हणून प्रत्येक आपल्या पंढरपूर, मंगळवेढा आणि सोलापूर जिल्ह्यातल्या पंचक्रोशीमध्ये हा व्यवसाय केला जातो. त्या दूधवाढीच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं आपल्याला या प्रदर्शनाच्या माध्यमातून मार्गदर्शन मिळेल, त्याचबरोबर पशु पक्षी या सर्वांचं या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये आयोजन आपण केलेलं आहे. दिनांक तेवीस फेब्रुवारीला उद्घाटन सोहळा आणि त्याच दिवशी आपल्या खिलार गायीचं संगोपन व्हावं या हेतूने खिलार गायींचं त्या ठिकाणी प्रदर्शन तेवीस फेब्रुवारीला रेल्वे ग्राउंडवरती आयोजन केलेलं आहे. चोवीस तारखेला या निमित्तानं शेतकऱ्यांच्या, दुग्ध व्यावसायिकांच्या आणि सर्वांना त्या ठिकाणी चर्चासत्र आणि शेतकरी मेळाव्याचं आयोजन चोवीस फेब्रुवारीला आपण या माध्यमातून केलेलं आहे. पंचवीस फेब्रुवारीला सकाळी त्या ठिकाणी डॉग शो आणि कॅट शोचं आयोजन त्या प्रदर्शनामध्ये केलेलं आहे आणि संध्याकाळी सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत महिलांच्यासाठी, खास महिलांना ते प्रदर्शन बघता यावं, या त्या ठिकाणी भेट देता यावी म्हणून हळदी कुंकू आणि खेळ पैठणीचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि दिनांक सव्वीसला दिवसभर चर्चासत्र, मार्गदर्शन आणि संध्याकाळी मराठी पाऊल पडते पुढं हा सांस्कृतिक कार्यक्रमानं या भारत कृषी महोत्सवाचं त्या ठिकाणी समारोपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे आरोग्यमंत्री नामदार आदरणीय तानाजीराव सावंत सरांना आम्ही फाउंडेशनच्या, आदरणीय भारतनाना भालके फाउंडेशनच्या वतीनं आणि तमाम भालके प्रेमींच्या वतीनं त्या ठिकाणी त्यांना आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आमंत्रण दिलेलं आहे.